गुरुवार दिनांक 31 जुलै रोजी तालुक्यातील माळेगाव औद्योगिक वसाहतीतील लिग्रा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड सिन्नर या कंपनीमध्ये कामगार संघटनेचे प्रतिनिधी आणि व्यवस्थापन यामध्ये वेतन वाढीचा करार होऊन सकारात्मक चर्चा होत 23,000 एवढी भरघोस पगारवाढ करण्यात आली. या वेतनवाढीने सर्व कामगारांमध्ये समाधानाचे वातावरण असून कामगार बंधू व व्यवस्थापन प्रतिनिधी यांनी एकमेकांना पेढा भरवत गुलालाची उधळण करत आनंद महोत्सव साजरा केला. कामगारांचे हित लक्षात घेता युनियन प्रतिनिधी आणि कंपनी व्यवस्थापन यांनी सर्वांगीण विचार करत येत्या 4 वर्षांकरिता वेतनवाढीचा करार हा करण्यात आला. यामध्ये प्रत्येक वर्षी पगारात वाढ होणार असून या 4 वर्षांमध्ये तब्बल 23,000 रुपयांची वाढ होणार आहे. या करारामुळे सर्व नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण असून कामगारांनी एकमेकांना पेढा भरवत गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा केला. या प्रसंगी व्यवस्थापनाच्या वतीने अभय खरे, प्रशांत कवटे, संजीव महापात्रा, सुचिता अकोलकर तर युनियन प्रतिनिधी म्हणून युनियनचे अध्यक्ष रमेश डुबरे, सरचिटणीस विलास खताळे, उमेश चौधरी, प्रकाश कणकुसे, विजय निश्चित, गुलाब पवार, भीमसिंह महाजन, गणेश वाघोळे, विशाल हिंगमिरे, अशोक शिंदे आदीसह कामगार मोठ्या प्रमाणे उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी आणि मॅनेजमेंट आणि सगळे मॅनेजमेंटचे टॉप अधिकारी मिळून आम्ही आज with the support of union people आज जे ॲग्रीमेंट झालेलं आहे ते औद्योगिक शांतता राखून झालेलं आहे आणि सगळ्यांचा सपोर्ट आम्हाला खूप छान मिळालेला आहे आणि कमीत कमी वेळेत आम्ही अचीव करायचा प्रयत्न केला आणि with the support of management as well as union people ते आम्ही सक्सेसफुली अचीव केलेलं आहे. त्याबद्दल खूप खूप आभारी आणि असंच औद्योगिक शांतता राखून आपण पुढे पण अशीच वाटचाल सुरू ठेवू अशी मी आशा व्यक्त करते. Thank you so much.
आज लिग्रा कंपनीचे करार संपन्न झाला. करार हा 2025 ते 2029 च्या कालासाठी संपन्न झालेला आहे. 23,000 रुपये असं भरघोस वाढ लिग्रा कंपनीने दिलेली आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा करार संपन्न झाला. दोन्ही साईडने औद्योगिक शांतता, सुव्यवस्था आणि लोकांपुढे चांगला आदर्श दोन्ही साईडने ठेवण्यात आला. याबद्दल मी कंपनीच्या व्यवस्थापनाचे तसेच माझ्या सर्व सहकाऱ्यांचे तसेच माझ्या सभासदांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कामगार संघटना आणि व्यवस्थापन यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा होऊन समाधानकारक अशी पगारवाढ या ठिकाणी झालेली आहे. तर मी या ठिकाणी प्रथमतः व्यवस्थापनाचे मी आभार मानतो आणि वेळोवेळी या ठिकाणी कामगारांनी या ठिकाणी या युनिटला, या लिग्रा कंपनीला या ठिकाणी सपोर्ट केलेला आहे आणि याही पुढे या ठिकाणी आम्ही सकारात्मक विचार करून ही कंपनी कशी पुढे जाईल, त्याचबरोबर आमचा कसा ग्रोथ होईल या ठिकाणी आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करतो आणि प्रयत्न करत राहू. आणि या ठिकाणी मी पुन्हा सर्व माझ्या टीमच्या वतीने मी व्यवस्थापनाचे आभार मानतो. धन्यवाद.